आपल्याकडे आता उपस्थित आहेत म्हणजे हाऊसिंग फेडरेशनच्या या मीटिंगमध्ये अत्यंत महत्त्वाचे एक पाहुणे म्हणा किंवा हाऊसिंग फेडरेशनचे मेंबर म्हणा, राहुलजी कलाटे, ज्यांनी चिंचवड विधानसभा लढवली, 1,11,000 मतं मिळवली होती. आणि आता राहुलजी या भागामधलं एक मोठं प्रस्थ म्हणून आहेत, परंतु हाऊसिंग फेडरेशनच्या प्रश्नामध्ये तळमळीने लक्ष घालणारे कार्यकर्ते म्हणून सुद्धा ते काम करतात. आज आवर्जून ते ऐकण्यासाठी म्हणून इथं उपस्थित राहिलेत. राहुलजी, तुमच्या नेमक्या मावळच्या उमेदवाराकडून अपेक्षा काय?
मावळच्या उमेदवारांकडनं म्हणण्यापेक्षा आपण मागच्या 10 वर्षाचं जर ट्रॅक रेकॉर्ड पाहिलं तर केंद्राकडनं काय काय झालं, तर केंद्राकडनं स्मार्ट सिटी आली. स्मार्ट सिटी आल्यानंतर केंद्राकडनं काही फंड्स आले जे पाण्यासाठी आले, जे वेगवेगळ्या गोष्टींसाठी आले. ते येत असताना आपण पहिल्यापासूनची आपली मागणी काय होती, आता साधं स्मार्ट सिटीचं तुम्हाला उदाहरण देतो. तुम्ही योगायोगाने सगळे आपण इकडची लोक आहोत. स्मार्ट सिटीत त्यांनी वोटिंग ठेवलं होतं. ज्यावेळेस वोटिंग झालं तर वोटिंगमध्ये स्मार्ट सिटी गेली निगडीमध्ये. मग त्यांनी काय केलं, वाकड आणि सौदागर क्लब केलं आणि स्मार्ट सिटी सौदागरला आली. आणि ज्यावेळेस केंद्र सरकारकडे प्रपोजल सबमिट करायचं होतं, त्यांचा नियम असा होता की त्याच्यावर कमीत कमी 500 एकर जागा एकत्र पाहिजे.
बरोबर आहे.
सबमिट करताना सौदागर आणि पिंपळे गुरव सबमिट केलं गेलं, वाकड नाही.
अच्छा.
आणि परंतु ह्याच्यावर कोणीच काय बोललं नाही. जेव्हा त्याची माझी नियुक्ती त्याच्यावर झाली, त्याचे तुम्ही साक्षीदार आहात, तर त्या ठिकाणी मला इलिगली कट करण्यात आलं.
बरोबर.
आपण नंतर कोर्टात गेलो, नंतर सोडून दिलं की पण त्याच्यात खूप वेळ घालवण्यात अर्थ नव्हता. म्हणजे हे जे प्रश्न होते, मग ती स्मार्ट सिटी तिकडे गेली, ठीक आहे, पिंपळे गुरव पण हा आपलाच भाग आहे, आपल्या शहरातलाच एक पार्ट आहे. पण ती स्मार्ट सिटी होत असताना कालांतराने त्यावेळेसही मी म्हणलो होतो, आजही मी म्हणतोय, आज काय अवस्था आहे सौदागराची? आपण जर त्या मधल्या रस्त्याने गेलो, म्हणजे तुम्ही स्मार्ट सिटी केली तरी तुम्ही काल परवा तिथं 42 कोटीचं त्या रस्त्याचं टेंडर काढलं, मग स्मार्ट सिटीचा काय उपयोग झाला?
टेंडर काढलं.
म्हणजे मला म्हणायचं काय, त्यानंतर तुम्ही जेव्हा शहराचं प्रशासन चालवत असताना तुम्ही अल्टरनेट डेचा निर्णय घेतला, का घेतला?
हो, पाणी.
आज सोसायट्यांना जो पाण्याचा प्रॉब्लेम आहे तो फक्त आणि फक्त अल्टरनेट डे वॉटर सप्लायमुळे, दुसरा कशामुळेच नाहीये.
अच्छा, त्याच्यामुळे. अहो, पण प्रशासन सांगतं की अल्टरनेट डे मुळे पाणी व्यवस्थित प्रेशरने जातंय.
इथे काका समोर बसलेत, वेस्टर्न ॲव्हेन्यूत तो प्रश्न झाला होता. स्टोरेज 2 दिवस पुरण एवढं नाहीये त्यांच्याकडे, आणि एकदा आल्यानंतर 2 दिवस पुरेल एवढी टाकी भरली जात नाही. आम्ही त्या ठिकाणी स्ट्रॉ मोटरची टाकी पिण्याच्या पाण्यात कन्वर्ट केली आणि त्यानंतर तिथले टँकर मिनिमम झाले.
अच्छा.
म्हणजे बऱ्यापैकी जो प्रश्न आज आहे, किंवा आपण प्राधिकरणात तुम्ही गेले, बैठीकर आहेत, त्यांच्याकडे आहे का 2 दिवसाचं स्टोरेज? त्यांची पाणी टाकीच नाही, ते रोज जे पाणी येतं त्याच्यावरच हे करतात.
नाही, नाही.
म्हणजे ज्या वेळेस शहरामध्ये अल्टरनेट डे पाणी पुरवठ्याचा निर्णय घेतला, त्याला आम्ही विरोध केला होता, त्याच्याबद्दल आम्ही आंदोलनही केली होती. फक्त अल्टरनेट डे पाणी असल्यामुळे आज शहरामध्ये पाणी टंचाई आहे.
अच्छा.
त्यानंतर पावना जलवाहिनी, म्हणजे तुम्हाला आम्ही तर ठीक आहे, मला वैयक्तिक टीका करायची नाही, पण माती काढायला खासदार नाही केलं.
जी बंद पाईपलाईन किती वर्ष आले बंद आहे?
12-13 वर्ष झाले ते.
13 वर्ष आले. आज ते पाईप परत आणून जमा केले. मी शहराच्या दृष्टीने पॉलिसी निर्णय व्हायला पाहिजे होते, पाण्याचा व्हायला पाहिजे होता. स्मार्ट सिटी करत असताना एकच गाव स्मार्ट, एक गाव स्मार्ट सिटीतून शहर स्मार्ट होतं का? आत्ता तुम्ही मागच्या रोड टेंडर काढले 175 कोटीचं प्राधिकरणातलं सुशोभीकरण काय आहे कोटी, बघा ना तुम्ही, त्याच्या आता त्याला मुदतवाढ दिली.
175 कोटी सुशोभीकरणासाठी.
म्हणजे जे आपण म्हणतोय ना त्याला जर कोणाचा कंट्रोल नाहीये, मग ते कंट्रोल नसताना आमदार खासदार काय करतायत? तुम्हाला माहिती आहे, रात्री आता मशीन चालतायत, काही गोष्टी तुम्हाला आणि मला माहिती आहे, ते आता ओपनली बोलता येत नाही. ते टेंडर कोणाचे आहेत, ते टेंडर कोणाचे आहेत तुम्हाला माहिती आहे, 4 पार्ट गेले आणि 4 जणांनी वाटून घेतलं.
नाही बोलायला पाहिजे, तुम्ही बोला.
पण आता काय हा मुद्दा काल मला त्याच्या मागे तो सफाई हा फिरत होता फल्लेला म्हणलं काय करतो रात्री 2 वाजता? नाही आता आम्ही जरा तक्रार केली, ह्या गाड्या रस्ते नीट साफ करत नाही म्हणून आमचीच ऑर्डर काढली त्या गाड्यांमागे फिरायची. मग तुमचं GPS tracking काय करतो? आमच्या गाडा रोडला ते त्या इंदिरा स्कूलपर्यंत जातं आणि परत मागे निघून येतो. पुढची लोक ओरडत बसलेत, ते पुढे का जात नाहीये ते?
नाही म्हणजे राहुलजी बोलतात हा विषय
का तर त्यांचं मत असं आहे की ती धूळ सक्शन झाल्याने त्यांच्या मशीन खराब होतात. मग तुमचा हेतू काय साध्य झाला? तुम्ही त्या मशीन कशाला लावल्या?
म्हणजे यांत्रिक पद्धतीने रस्त्यांची साफसफाई हा जो विषय आहे तो जवळजवळ 700-800 कोटीचा विषय आहे. पुढचे 7-8 वर्षाचा तो कॉन्ट्रॅक्ट आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे 4 भाग झालेत, ते पुढाऱ्यांनी वाटून घेतलेत, असा त्याचा अर्थ ना.
तसाच अर्थ आहे ना. सरांना काय आहे, सरांना हे काही काही करून हे एडिट करू नको, सरांना सगळं माहिती आहे, फक्त माझ्या तोंडातनं काढायचंय.
लोकांना सोप्या भाषेत समजून सांगितलेलं. नंतर नाही, आणखीन म्हणजे खासदारांचा कंट्रोल असला पाहिजे या गोष्टीवरती.
नाही. आणि मी गेल्या 5 वर्षापासून सांगत होतो की जसं आता संदीपने सांगितलं की पाणी 28 किलोमीटरने आमच्याकडे येतं. ज्या ठिकाणी कचरा डेपो आहे त्या ठिकाणी माझं रेकॉर्डवर पत्र आहे की त्या ठिकाणी आपण वॉटर फिल्ट्रेशन प्लॅन करू.
28 किलोमीटर फिरून तुमच्याकडे.
जो निगडीला आहे तसं इकडे करू, शहराचे 2 भाग होतील, सगळ्यांना सफिशियंट पाणी मिळेल.
बरोबर.
आमच्या डोळ्यासमोर तुम्ही पाणी घेताय, तेच पाणी आम्हाला 28 किलोमीटर फिरून मिळतं.
अरे
माझं पत्र रेकॉर्डवर आणि प्रत्येक जीबीच्या भाषणात मी 5 वर्षापासून हेच सांगतोय. परंतु ह्याच्यात कुठेतरी पॉलिटिकल will कमी पडली. आम्ही तर काय लढतोय आणि समजा आपण विरोधातच बसलोय. आता आमच्या भागातले सगळे रस्ते, हे सगळे रस्ते आता मला नाव घ्यायचं नाही, पण त्यावेळेच्या सत्ताधारी पक्षांनी स्टँडिंग कमिटीला वोटिंगमध्ये रिजेक्ट केले हे सगळे रस्ते. मग तो गाडा असेल, इंदिरा असेल, सह्याच्या आजूबाजूचे सगळे रस्ते असेल, हे आपल्याला शासनाकडनं आपण मंजूर केले आणि ती कामं आज पूर्ण झालीत कोविडच्या काळात.
अच्छा, बरोबर.
म्हणजे आमची जे आमच्या भागातली तर आता दत्त मंदिर रोड मी त्यावेळेसही सांगत होतो, आजही सांगतो, लोक बघायला येणार.
ट्रिप काढून येणार.
म्हणजे रुंदीकरणाचा काय मुद्दा आहे ना तो?
रुंदीकरणाचा काहीही मुद्दा नाही. काय झालंय, तुम्ही इथून गेले डीपी करताना तर तुमच्या ड्युडेल सोसायटीपर्यंत तो 45 मीटर आहे आणि तिथून पुढे डांगे चौकापर्यंत 24 मीटर आहे. तर आपण ड्राईव्ह करताना हा थ्रू आउट 24 मीटर ठेवलाय, तो पुढे तर तो 24 मीटर राहणारच नाही. आणि त्यानंतर त्याचा एक सॅम्पल आपण त्या बालाजी स्कीमच्या तिथं बनवलाय, अजिबात कमी नाही केला.
6 मीटर कमी केला.
वाकड आधी तो 45 मीटर जिथपर्यंत होता तिथपर्यंत 45 मीटरच आहे. वाकडच्या काही भागात आणि थेरगाव आधी तो 24 मीटर होता तो तेवढाच आहे. फक्त एकदम 45 वरनं 24ला जाणं तर त्या ठिकाणी काय झालं असतं प्रॅक्टिकली डिझाईन करताना.
अच्छा, बरोबर.
त्यामुळे ड्राईव्ह हा कम्प्लीट 24 मीटर जो आता ड्राईव्ह पूर्ण होईल आणि ड्राईव्ह पूर्ण झाल्यानंतर
मग तो पूर्ण 45 मीटरचा राहणार.
हो पूर्ण 45 मीटरचा आहे. ड्राईव्ह पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी फुटपाथ आहे, लोकांना 15 मीटरचा वेटिंग एरिया आहे जिथं लोक बसतील संध्याकाळी. का तर हा रोड जसा ट्रॅफिकसाठी महत्वाचा आहे तसंच चालणाऱ्या लोकांसाठी पण महत्वाचा आहे. मग त्यांच्यासाठी वेगळं फुटपाथ, वेगळं सायकल ट्रॅक, वेगळा 15 मीटरचा वेटिंग प्लाझा आहे की ज्या ठिकाणी माणूस बसू शकेल.
पण राहुलजी, याच्यामध्ये खासदारांचा काय रोल येतो?
नाही, ह्याच्यामध्ये हे मी महापालिकेचं सांगतोय ना, मी तुम्हाला हे सांगायचं, मला म्हणायचं असं आहे की हे सगळं असताना तुम्ही स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी करता, हे स्मार्ट सिटीचे नाही आहेत, हे महापालिकेचे, हे तुमच्या आमचे करातनं झालेले काम आहेत.
नाही येत. अच्छा,
स्मार्ट सिटीचं काम झालं फक्त त्या सौदागरमध्ये आणि त्या ठिकाणी पिंपळे गुरवमध्ये, त्या ठिकाणी पण तुम्ही आज 40-40 कोटीची जर रोडची कामं काढली असतील मग स्मार्ट सिटी गेली कुठं?
हो, तुम्ही स्मार्ट सिटीच्या करप्शन बद्दल बोलायला पाहिजे. तुम्ही लोक म्हणजे खरं तुम्ही जा विचारला पाहिजे.
स्मार्ट सिटी ही पहिल्यापासून प्रायव्हेट लिमिटेड कंपनी होती. स्मार्ट सिटी ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी होती. स्मार्ट सिटी ही का माहीत नाही तुम्ही, आपण एखादी शाळा करतो रे, आपण धर्मादाय संस्था करतो, पण संपूर्ण देशात स्मार्ट सिटी करत असताना प्रत्येक शहरामध्ये ती प्रायव्हेट लिमिटेड कंपनी केली गेली आणि कंपनीवर हे सगळे संचालक झाले, मग ते महापौर असेल, कमिशनर असेल आणि वेगवेगळ्या पक्षांचे प्रतिनिधी. त्यामुळे मला असं म्हणायचं, मला जे मी अनुभवलं स्मार्ट सिटी हे तसं मागच्या 10 वर्षातलं सगळ्यात मोठं करप्शनचं केंद्र होतं.
सगळ्यात मोठं दुकान आहे,
नाही, आता मी प्रॅक्टिकली मी 2007 ते 12 मध्ये जेव्हा खरं या शहराची डेव्हलपमेंट झाली, म्हणजे सगळे 45 मीटर झाले, त्यावेळेस पण JNNUM आमचे पैसे आले.
त्यांच्या
आशिष शर्मा साहेबांसारखे कमिशनर होते जे दिल्लीला आठवड्यातून 2 दिवस जायचे. आपण जेव्हा ह्यांचं भूसंपादन केलं मिलिटरीचं, त्यावेळेस आपण मिलिटरीला 30 कोटी रुपये पेमेंट केलं आणि त्यांची जागा ताब्यात घेतली, तेव्हा हे रस्ते वाईट झाले.
पेमेंट केलं.
आपला वाकड फाटा ते सांगवी, त्यानंतर CME बोपोडीचे,
लष्कराला बाजार भावाप्रमाणे नुकसान भरपाईचे पैसे दिलेत. दापोडीला सुद्धा 145 कोटी रुपये दिलेत. त्यानंतर तो रस्ता दापोडीचा फुगेवाडीचा रस्ता ताब्यात मिळाला. बरोबर.
त्यामुळे ही कामं
थोडक्यामध्ये राहुलजी सांगतायत स्मार्ट सिटीमध्ये ज्या पद्धतीने कामं झालीत खर्च केलाय त्या तुलनेमध्ये कामं दिसत नाहीत.
ती एका गावापुरती लिमिटेड झाली ना, ती शहर म्हणून कामं व्हायला पाहिजे होती.
शहर म्हणून काम व्हायला पाहिजे.
आमचं मत काय होतं, ते शहर म्हणून कामं व्हायला पाहिजे होती. आणि शहरातले काही टिपिकल एरिया, आता कुठे त्या मागाशी म्हणले MSCBचा प्रश्न, आज ह्या ठिकाणी एक नवीन ऑफिसर आल्यानंतर आता मागच्या 2-3 महिन्यात आम्ही जी कामं केली, आता मी पोस्टल कॉलनीत गेलो तर त्या लोकांचं होतं की आम्हाला वर्क फ्रॉम होमनं काम करता येत नाही. आत्ता एवढ्या महिन्याभरात आम्ही आमच्या भागातला एरिया स्ट्रेंथन करू शकलो.
अच्छा.
नाही तर आम्ही मागचे 2 वर्ष एकदम लाईटच्या फ्लक्च्युएशनमध्ये आता आम्ही छोटे छोटे DP आणि त्यांचे काही जे टेक्निकली चेंजेस आहेत ते करायला आता आम्ही सक्सेस झालो, नाहीतर ती पण अडचण होती. मी अडचणी एवढ्या आहेत ना, आता आपण कर संकलन कार्यालय काढलं. आमचं कर संकलन कार्यालय जेव्हा आम्ही वेगळं केलं, काय झालं, खूप ओरड व्हायची की वाकडलाच पैसे चाललेत, वाकडलाच रस्ते होत आहेत. मग आम्ही काय केलं, कर डिवाइड केलं.
वाकडचं कर संकलन स्वतंत्र केलं.
त्याच्यामध्ये काय केलं, जो माझा प्रभाग होता वाकड ताथवडे पनवडे हा वेगळा केला, थेरगाव राटणी आणि काळेवाडी हा वेगळा केला. तो थेरगावलाच ठेवला, हा वाकडला आला. त्यावेळी दोन्हीकडे आपण 303 303 कोटीचं कलेक्शन केलं आणि आज वाकडचं कलेक्शन 450 कोटीवर गेलं आणि ते 303च आहे. आणि हायएस्ट त्यातले 200 ते 150 कोटी रुपये ऑनलाईन येतात. आणि कर संकलन कार्यालय किती, हार्डली 200 स्क्वेअर मीटर, 200 स्क्वेअर फूट. ते कार्यालय चांगलं करावं लागेल.
म्हणून लोकांना अपेक्षा आहे की तुम्ही पुढे या आता.
नाही नाही,
<laughs> हो,
तसं नाहीये. आता काका, आपण पहिली CBSE school केली महापालिकेच्या, जी CBSEच्या नॉर्म्स प्रमाणे बांधली गेली, जी आता पूर्ण झाली, ह्या जूनला आम्हाला सुरू करायची.
बरोबर. नाही, ती आदर्श शाळा ठरेल.
म्हणजे जसे
मला वाटतं महापालिकेचं CBSE school अशा प्रकारचं वाकडला होतंय, हा खरंच आहे, म्हणजे तुमच्या दृष्टीने फार मोठी ती जमेची बाजू आहे.
नाही, पण आम्हाला काय म्हणायचंय, मग आता तुम्ही काय केलं आणि काय करणार आहे ही ह्या लोकांना सांगावं लागेल. जसं आम्ही सांगतोय ना, आम्ही ह्या भागात असं झालं, ह्या भागात तसं झालं, तर तुम्ही पाहुणा केली का? तुम्ही हा सर्व्हिस रोड ज्याच्यासाठी मी गडकरींना 10 वेळा भेटलो आणि एकदा मिटिंग पण झाली ऑटो क्लस्टरला, त्या ठिकाणी आमदार खासदार दोघं होते, माझं तत्कालीन आमदारांचे वाद व्हायला लागले तर हर्डीकर साहेब उठले, म्हणले मिटिंग संपली आणि ते तिथनं निघाले. आणि हे रेकॉर्डवर असेल, तुम्ही सवने विनाला विचारू शकता. त्यावेळेस ह्या रोडचं टेंडर होत होतं 220 कोटीचं, आता ते 450 गेले. आणि मध्यंतरी गडकरी साहेबांनी मिटिंग लावली मेरियटला. मी शेखर सिंग साहेबांना आदल्या दिवशी जाऊन पंच दिला की साहेब आता एवढा पत्रव्यवहार केलाय. तर तिथे गेलो, गडकरी साहेब आप क्यों कर रहे हो, हम करते हैं, हमारे पास बहुत फंड है.
विषय संपला.
रेकॉर्डवर आलं तसंच थांबलं. मी शेखर सिंग साहेबांना सांगितलं, साहेब त्यांनी जरी केलं तर आपले आपल्याला पैसे द्यावे लागतील, आमची सुटका होईल. का सफर आम्ही होतोय, सफर हे नाही होते कोणी.
नाही, खरंय खरंय खरं.
संध्याकाळी निघालो तर ह्या सर्व्हिस रोडनी काय परिस्थिती होती आम्हाला माहिती. मी आज अंडरपास, आणि ते म्हणले मग अंडरपास जोपर्यंत सर्व्हिस रोड होत नाही, NH ला डायव्हर्शन देत नाही, तोपर्यंत तुम्ही कसे अंडरपास काढणार? मी पहिलं गरजेचं काय तर आपला सर्व्हिस रोड करणं.
नाही शक्य.
आत्ता आपण भूसंपादन केलं 74% त्याचे.
त्या टेंडर निघाले मला वाटतं ना सर?
नाही नाही, काही नाही निघालं, काही नाही निघालं.
अजून नाही, काहीच नाही.
आत्ता 15 महिन्याभरापूर्वी आत्ताच्या लोकांनी मिटिंग घेतली पालिकेत, त्याच्यावर त्या वारजेच्या ऑफिसरने सांगितलं सर पुढच्या बजेटलाच नाही. ते म्हणले नाही मी बोलतो आणि टाकतो बजेटला, आणि इकडं आपण भूसंपादन करतो. मग मी म्हणत होतो साहेबांना की आपलं आपण केलास. मला त्या तत्कालीन ऐकतो ते राजेश पाटील साहेबांनी एकदा फोन केला की आपलं आपण करू वापर. म्हणलं साहेब नको, त्यात दुसरं एक तुम्हाला सगळ्यांना सांगावं लागेल, जेव्हा मी 17ला निवडून आलो, सर्व्हिस रोड वाकडला होता, पुनावळ्यात होता आणि तातोड्यात नव्हता. त्याचं आम्ही मॉडिफिकेशन केलं, ताथवड्यात तो सर्व्हिस रोड टाकला, जो DPA वर रेकॉर्डवर आणला आणि मग त्यामुळे तो टेंडर काढायला उशीर झाला आणि त्यात ही स्थित्यंतर घडत गेली.
म्हणजे ताथवड्यात टाकला, उशीर झाला, बरोबर.
तसं आमचा मुद्दा काय इथं, केंद्राशी निगडीत पहिला सर्व्हिस रोड, पहिले ते दोन अंडरपास,
म्हणजे केंद्राशी निगडीत तो महत्वाचा मुद्दा अत्यंत, सर्व्हिस रोड झाला.
दोन अंडरपास, त्यात एका ठिकाणी समजा सुळेताई येतात, एका ठिकाणी बाहेर येतात. मागचे 10 वर्ष हे दोन अंडरपास आणि पाण्याचा एक प्रश्न आहे की हे सगळे पॉलिसीचे निर्णय आहेत. त्यामुळे हे आपण असं म्हणू शकत नाही महापालिका स्तरावर आहे, हे सगळे पॉलिसीचे निर्णय आहेत.
नाही, महापालिका, राज्य सरकार, केंद्र सरकार तिन्हीशी निगडीत हे प्रश्न येतात. फक्त त्याच्यामध्ये काही कार्यकक्षा ठरलेल्या असतात, त्याच्यानुसार आपण मागणी करू शकतो, त्याचा काय वाद येत.
नाही, मला असं वाटतं की कुठेतरी पॉलिटिकल will कमी पडते या सगळ्या गोष्टी आणि ज्याला कळतं त्याला घरा बसवलेलं बरं.
बरोबर. अच्छा, थोडक्यात संदेश. <laughs> धन्यवाद.